अंबाजोगाई ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या अंबाजोगाई शहरात सध्या दहशतीचे वातावरण आहे. मात्र ही दहशत कोणत्याही गुन्हेगारी टोळीची नसून गल्लोगल्ली फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांची आहे. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या इतकी प्रचंड वाढली आहे की सामान्य नागरिकांना, विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांना रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. प्रशासनाकडून दरवर्षी कुत्र्यांच्या नसबंदी आणि लसीकरणावर वॅक्सिनेशन लाखो रुपयांचा चुराडा केला जातो, असा दावा कागदोपत्री केला जातो. मात्र जर खरोखरच हे लसीकरण आणि निर्बीजीकरण झाले असते तर शहरात कुत्र्यांची संख्या नियंत्रणात का आली नाही, हा यक्षप्रश्न आज प्रत्येक अंबाजोगाईकर विचारत आहे. यावरून एकच संशय बळावतो की हे सर्व लसीकरण केवळ कागदावरच घोडे नाचवण्याचा प्रकार असून जनतेच्या टॅक्सचा पैसा भ्रष्टाचाराच्या खाईत लोटला जात आहे का? शहरातील वाढत्या कुत्र्यांच्या संख्येमुळे आरोग्याचा आणि सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे. नुकतीच क्रांतीनगर भागातील राबिया शेख या सहा ते आठ वर्षीय चिमुरडीवर ज्या पद्धतीने भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला तो अंगावर काटा आणणारा आहे. या हल्ल्यात ती चिमुरडी गंभीर जखमी झाली असून तिच्या मनावर झालेला आघात कधी भरून निघेल हे सांगता येत नाही. अशा अनेक घटना दररोज घडत आहेत, पण नगरपरिषद प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत आहे. जेव्हा एखादी दुर्दैवी घटना घडते तेव्हा तात्पुरती मलमपट्टी केली जाते आणि पुन्हा परिस्थिती जैसे थे होते. शाळेत जाणारी मुले, पहाटे कामावर जाणारे मजूर आणि सायंकाळी मंदिरात जाणारे ज्येष्ठ नागरिक आज कुत्र्यांच्या भीतीने हातात काठी घेऊन फिरत आहेत. हे चित्र एका प्रगत शहरासाठी अत्यंत लाजिरवाणे आहे. गेल्या चार वर्षांपासून नगरपरिषदेवर प्रशासक राज होते, त्यामुळे लोकप्रतिनिधी नसल्याचे कारण पुढे करून प्रशासन आपली जबाबदारी झटकत होते. नागरिकांनीही ही बाब सहन केली की निवडणुका झाल्यावर चित्र बदलेल. आता निवडणुका पार पडल्या आहेत, शहराला नवे नगराध्यक्ष मिळाले आहेत, एकतीस नगरसेवक निवडून आले आहेत आणि नगर परिषदेच्या विविध समित्यांची स्थापनाही झाली आहे. जनतेला अपेक्षा होती की नव्या दमाचे लोकप्रतिनिधी या गंभीर प्रश्नावर तातडीने मार्ग काढतील. मात्र दुर्दैवाने नवे गडी नवं राज्य असूनही कारभार जुन्याच पद्धतीने सुस्त सुरू आहे. प्रशासकीय सुस्तपणा आणि लोकप्रतिनिधींची या विषयावरची चुप्पी यामुळे सामान्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. नवीन सत्ताधाऱ्यांनी आता तरी या विषयाचे गांभीर्य ओळखून ठोस कृती आराखडा तयार करण्याची गरज आहे, अन्यथा हे प्रशासक राजपेक्षाही भयानक ठरेल अशी भीती व्यक्त होत आहे. अंबाजोगाईच्या शेजारीच अवघ्या एकवीस किलोमीटर अंतरावर असलेले परली वैजनाथ शहर आज प्रशासकीय तत्परतेचे उदाहरण घालून देत आहे. तिथेही निवडणुका झाल्या, मात्र तिथल्या नगर परिषदेने ॲक्टिव्ह मोडमध्ये येत तात्काळ भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यास सुरुवात केली आहे. तिथे कुत्र्यांना पकडणे, त्यांचे शास्त्रोक्त पद्धतीने लसीकरण करणे आणि त्यांची योग्य विल्हेवाट लावण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. जर शेजारचे प्रशासन इतके तत्पर असू शकते तर अंबाजोगाई नगर परिषदेला नेमका कोणता मुहूर्त हवा आहे? परलीला जे जमते ते अंबाजोगाईला का जमत नाही? की इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना सामान्य माणसाच्या जीवापेक्षा निविदा आणि कमिशनमध्ये जास्त रस आहे, असा टोकदार प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. अंबाजोगाई नगर परिषदेने आता तात्काळ ठोस पावले उचलली नाहीत तर नागरिकांचा हा संयम सुटेल आणि तीव्र आंदोलनाचा भडका उडेल यात शंका नाही.
तुम्हाला काय वाटते? नगर परिषदेने हा प्रश्न प्राधान्याने सोडवायला हवा की नाही? तुमच्या प्रभागातील नगरसेवक यावर काही काम करत आहेत का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.